कार्यकारिणीने असा विचार केला की ह्या 125व्या भाऊसाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने संस्थेकडून आपण काय आपल्याला करता येईल, तर सर्वांचा एकमुखी निर्णय असा झाला की भाऊसाहेबांनी 1959-60 साली जागतिक कृषी प्रदर्शनी दिल्ली इथं भरवली होती आणि ती 3 महिन्याची, जवळजवळ त्याचा कार्यकाल कमी जास्त 3 महिन्याचा होता आणि त्या 3 महिन्याच्या कार्यकाळामध्ये पूर्ण आंतरराष्ट्रीय कृषी क्षेत्रामध्ये काय काम, कशा प्रकारचं शेतीचं काम सुरू आहे, काय इम्प्लिमेंटेशन्स आहेत, काय इम्प्लिमेंट्स आहेत, काय अवजारं वापरल्या जातात आणि कशी शेती होते या संदर्भातली देशाच्या शेतकऱ्यांना माहिती व्हावी म्हणून ती कृषी प्रदर्शनी भरवली होती. त्याचं उद्घाटन तत्कालीन अमेरिकेचे राष्ट्रपती आयसनहोवर यांनी केलं होतं आणि त्या प्रदर्शनीला रशियाचे त्यावेळेचे कम्युनिस्ट पक्षाचे प्रमुख आणि रशियाचे प्रमुख क्रुश्चेवसुद्धा उपस्थित होते. या प्रदर्शनीचं उद्घाटन त्यावेळेस डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जे तत्कालीन देशाचे राष्ट्रपती होते, यांच्या हस्ते झालं आणि जगातील एकूण शेतीच्या संदर्भात जी काही <clears throat> काम सुरू आहे त्याची माहिती इथल्या शेतकऱ्यांना माहिती कळली. त्याच धर्तीवर आता शेवटी ती आमचा असा विचार झाला की आपण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन, जिवंत पिकाचं प्रदर्शन या प्रदर्शनीमध्ये घडवावं. कुठले पिकं आज प्रचलित आहे विशेषतः विदर्भामध्ये आणि काय होऊ शकतं, कुठल्या गोष्टीचा वापर आज सूक्ष्म पाण्याची कमतरता आहे, त्यामुळं सूक्ष्म सिंचनाच्याबद्दल काय काय डेव्हलपमेंट आहे, काय काय उपलब्ध आहे ज्याचा वापर शेतकरी शेतामध्ये करू शकतो, याचं एक लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन, जिवंत असं डेमॉन्स्ट्रेशन जैन इरिगेशनच्या माध्यमातून इथं दाखवण्यात आलं आहे. हायड्रोफोनिक्स वगैरे हे जे काही आज लेटेस्ट सर्वात नवीन तंत्रज्ञान आहे त्याची माहिती या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना करून देण्याचा प्रयत्न श्री शिवाजी शिक्षण संस्थेने भाऊसाहेबांना 125व्या जयंतीनिमित्ताने श्रद्धांजली म्हणून हा उपक्रम आम्ही हाताशी घेतला. आणि हे महाराष्ट्र विदर्भातलं निश्चित महाराष्ट्रातलं आहे की नाही मी असा क्लेम करत नाही, परंतु विदर्भातलं पहिलं जिवंत पिकाचं ची प्रदर्शनी आहे असा दावा श्री शिवाजी शिक्षण संस्था निश्चितच करू शकेल. असंख्य लोकांचा याला प्रतिसाद आहे. आज तिसरा दिवस असून पहिल्या दिवशी जवळजवळ 25 ते 30 हजार, दुसऱ्या दिवशी जवळजवळ तेवढेच आणि उद्यापर्यंतसुद्धा साधारणतः आम्ही लाख 1.5 लाखाचा शेतकऱ्यांच्या भेटीचा उच्चांक गाठू अशा प्रकारची खात्री संस्थेला आहे. याच्यातून शेतकऱ्याला आज अत्याधुनिक शेती तंत्राची माहिती करून देण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे आणि तो निश्चितच शेतकऱ्यांना आवडतो आहे, त्याला उत्तम असा प्रतिसाद आहे. आणि याबद्दल भाऊसाहेबांना एक योग्य श्रद्धांजली आम्ही 125 जयंतीच्या निमित्ताने संस्थेने वाहिली आहे असं आम्हाला निश्चितच वाटतं.
जिवंत पीक दाखवणे हा याचा एक याच्या मागचा उद्देश होता.
उद्देश
याशिवाय आणखी काही दुसरी एक वेगळी थीम आहे का याच्यात? मला पशु आणि जे काही उपकरणं आहेत.
नाही, आता हे बाकीचं शेतीशी संलग्नित जे काही गोष्टी आहेत, पशु असतील, हे अवजारं असतील, याचं तर हे दिस म्हणजे हे जवळजवळ सर्व्हिसकडे केलं जातं. त्यातला तो म्हणजे एक आवश्यक गोष्टीचाही सगळी अंतर्भाव आम्ही यामध्ये या प्रदर्शनीमध्ये केला आहे. चांगले चांगले जनावरं कसे दाखवता येतील, त्यांना आणण्याचा, त्यांना खर्च करण्याचा, त्यांचा इन्शुरन्स काढण्याचा हा सर्व खर्च आम्ही केला. आणि खर्चाच्या बाबतीत आम्ही कुठंच काटकसर केली नाही आणि तडजोडी केली नाही.
दिसत असते.
म्हणजे की काम करायचं तर ते निश्चितच चांगल्या दर्जाचं आणि योग्य प्रकारचं झालं पाहिजे. या
तीन दिवसापूर्वी संस्थेच्या एका मोठ्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री गडकरी साहेब आले होते आणि त्यांनी एक असं म्हटलं आहे की भाऊसाहेबांच्या स्वप्नपूर्तीचा जो काही विळा आहे किंवा जी धुरा आहे ती शिवपरिवारांना खांद्यावर घ्यावी. भविष्यातला तुमचा आणखी काय संकल्प आहे संस्थेचा भाऊसाहेबांच्या स्वप्नपूर्तीसाठी?
आमचा विशेषतः शेतीला पूरक अजून कुठला व्यवसाय आपण शेतकऱ्यांसाठी विदर्भामध्ये उभा करू शकू याबद्दल आम्ही विचार करतो आहे. आणि सर्वात सोपा आणि योग्य असा प्रकारचा जर मार्ग असेल तर मला असं वाटतं विदर्भातलं दुधाचं उत्पादन वाढवणं हे गरजेचं आहे आणि त्या दिशेने आम्ही काम करण्याचा आता याच्या पुढच्या कालखंडामध्ये प्रयत्न करणार आहोत.
भाऊसाहेबांनी मूळ आपण करून त्या प्रत्येक घरातला अंधार दूर करण्याचा, शिक्षणाचा दिवा त्या प्रत्येक घरापर्यंत नेण्याचा संकल्प तेव्हा केला होता. ही स्वप्नपूर्ती झाली की आणखी त्यावर आणखी काही काम करण्याची आणि गरज वाटते संस्थेला?
शिक्षणाच्या बाबतीत मला भाऊसाहेबांनी अनेक क्षेत्रामध्ये काम केलं, त्यातलं एक शिक्षण हा एक महत्त्वाचा भाग होता, कारण की शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही याची जाणीव भाऊसाहेबांना झाली होती.
एक पार्ट होता.
त्याप्रमाणे भाऊसाहेबांनी ते काम सुरू केलं. आता अनेक संस्थांच्या माध्यमातून शिक्षणाचं काम होतं आहे आणि त्यामुळं शिक्षणाच्या बाबतीत अजून काही संस्थेने करावं असं मला तरी फार उत्कंठेने वाटत नाही. पण शेती व्यवसायाच्या संदर्भात संस्था काही निश्चितच योगदान देऊ शकते योग्य प्रकारे, असा मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना विश्वास आहे.
भविष्यात संस्थेचे आणखी कृषी विषयाच्या संदर्भानं कृषी शेतीवर शाश्वत शेती व्हावी, शेतकरी संपन्न व्हावा यासाठी आणखी काही उपाययोजना करण्याचा, आपलं तर कृषी महाविद्यालय आहे, याच्यात आणखी काही जोड त्याला देण्याचा प्रयत्न असेल संस्थेचा?
हे जोडधंदा जेवढे काही करता येतील जोडधंदे आहेत त्याच्या संदर्भात आम्ही आता इथं मशरूम उत्पादन कसं करता येईल, त्याबरोबरच मधुमक्षी पालन कसं करता येईल, त्याचबरोबर दूध हा एक असा विषय आहे की आज आपण दुधाचा आयात करतो आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि दुधाची फार मोठ्या प्रमाणात गरज आहे आणि त्यामध्ये ते आपला भाग विशेषतः मागं आहे ते नाकारून चालणार नाही. म्हणून दुधाबद्दल आपण कारवाई करण्याचा आम्ही प्रयत्न करू.